गुरु यागा विनती हा। रात दनेरी विनंती रे तोन सेवा भाऊ। वा वा। अनरकले सलोजिया। रात दनेरी विनंती रे तोन सेवा भाऊ। वा वा। अनरकले सलोजिया मारे। चारी वडी ती परकोट बंदो सेवा भाऊ। वा वा। आज वचे वचा मोर तमा। बाग बगीचा बेल फुलवाडी आतोन चढाऊ भाऊ। वा रे वा। अन चरणे मसीसन बारे। हाव हो करतानी भगवानेन प्रार्थना की दे दिहस्तकनी तिसरो मस्त भगवानेन देह सरीको काहीच भगवानेन देह सरीको काही छे नी આપણે कन दिहस्तकनी तिसरो मस्तक छ। भगवान जर एकांतीना आपण देव धोकेन जाते आणि भगवान जर कानेम केत महाराज मन दस एक हजार रुपया दिची काही उष्णा मग घणो तंगे रोजू खाय पियती होटो धोकेन जातेच कोणी धोकेवाळा। भगवानेन काही लागे नी दिहस्तक आणि तिसरो मस्तक धोके सारू लागत। अगरबत्ती लेजो चाहे मत लेजो, लेजो चाहे मत करतानी ओरे सारू मनक्यान जन्म भगवान भजन करे सारू दिनोज भजन करे सारू। बाई भिया लाख मोले रोमलो धन रे राम मानव एवनीन।
वाह भाई वाह भाई वाह।
ए बाई भिया लाख मोले रोमलो धन रे राम मानव एवनीन। ए वारे वारे बाई भिया लाख मोले रोमलो धन रे राम मानव एवनीन।
ए भिया बाई भिया लाख मोले रो मळो धन रे राम मानव। वारे वारे बाई भिया लाख मोले रो मळो धन मान। आओ हो बळी भिया बाई भिया लाख मोलेरो मळो धन रे राम। फक्त मानव भजन केन कळो बाई आणि भियान। पशु का होत पण या नरका कुच न होय। बळदेर खालडो कामी आव, बळदेर बोटी कामी आव, पण मनक्या जर मरगो तो रातभर काढेनी साडेपाच वाजता छो वाजता जर मरो साते लकानी पण येन फुकन डिग्री आव फुकन। येर एकच किंमत मरावे पण कीर्ती रूपे उरावे कीर्ती रूपे। अन बाई भिया लाख मोले रो मळो धन रे मानव। वारे वारे बेसेवाळा लाख मोले रो मळो धन रे मानव। ए पशु पक्षी जंगले म भजन कळत काई।
ए वा भाई वा भाई वा।
बेसेवाळा बाई भिया रे ध्याने माई रे बाई भिया लाख।
बोले रो मारो दाना रे मानवा
वारे वारे बाई भिया लाख मोले रो मळो धन रे। वाह।
मानवा।
ए पशु पक्षी बांधे जेन भजन कळत काई।
ए वा भाई वा भाई वा।
सांभळे वाळा बाई भिया रे ध्याने माई रे बाई भिया लाख।
बोले रो मारो दाना रे मानवा।
वारे वारे बाई भिया लाख बोले रो मळो धन रे राम। आओ हो भगवान असो जन्म दिनोच सेम श्रेष्ठ मनक्यारो जीवनच बाई भिया लाख मोलेरो मळो धन रे राम। मानव येवनीन असो जन्म पुन्हा फरण मिळेनी। जरी जन्म मिळे पण कुणशी येवनीम जाया चौऱ्याशी भोगतानी आता याचा करतानी आता भजन कीर्तन कशासाठी माणसाला माणूस की एरे सारू भजन एरे सारू। अन बाई भिया लाख मोलेरो मळो धन रे। वारे वारे ए सूर गदायोनी भिया लार देखो फरन।
ए वा भाई वा भाई वा।
कसो वेला कष्ट भोगवो जीवने मारा बाई भिया लाग मोले रो मळो।
मारो धन रे राम
वारे वारे बाई भिया लाग मोले रो मळो धन रे रा। ए शेमासीट एक तो मनक्यारो जीवन।
ए वा भाई वा भाई वा।
राम नाम भज भिया कर देवेरो भजन रे बाई।
ए भाई लागे बोले रो मारो धन रे राम
वारे वारे बाई भिया लाग बोले रो मळो धन रे रा मानव येवन।
मारा।
आओ हो बाई भिया लाख मोलेरो मळो धन रे राम। मानव येवनीन मनक्यान पशु का होत पण या नरका कुच न होय, नरने करनी किए तो नरका नारायण होय। लोक लार केक मरण चले गए। आज हमारो अनिल भाऊ आज कवडा आस एक रामायण घडा नाखो। रामायण दाखलच घडको नहीं आबे की ये रे सारू याडी बापेर पुण्याई लागच। फक्त मनक्यार नामेर गरज। नारायण मामान सभापती जर के लागे तो जिल्हा तो कोणी पण दी तीन जिल्हा ओळखस। फक्त मनक्यार किंमत काहीच ये मुंडेप छ मुंडेप। कारण मारो डोकरार एक घणो भजन जुनो छ। माटी गणियो तारे गणेरी किंमत वागणू के पचे।
ए वा भाई वा भाई वा।
एंडो गणियो तारे गणेरी किंमत वागणू।
के बादा
ए भिया गणियो तारे गणेरी किंमत।
के बादा
ए भिया गणियो तारे गणेरी किंमत वागणू।
के बादा।
आओ हो डोकरार भजनच माटी गणिया तारे गणेर किंमत वागणू केपछ। गणेर किंमत वागणू केपछ। जन मनक्या आछो वागतुये जन आछो रे तो विये एखादी चोटान मुंडे जर खराब के कुण मार खाओ महाराज, कुण मार खाओ रो घणो आगाऊ मनक्याच करन। ओन कतराई जर वर घर कार्यक्रम गे मावली तरी ओन शिरावण लागे कोणी ओन खराब के आपले दुसरा आय दे गई। कारण भजन काच माटी गणिया तार गणेर किंमत वागणू केपच। उठन जायर बाद लोक नामदेव महाराज आचो होतो, नारायण मामा आचो होतो, विठ्ठल महाराज आचो होतो, बळीभाऊ आचो होतो, हमार भिया झिलकरी सुद्धा आचो होतो। मनक्यार परपुट नाम लई चाय लोक आपण का ले रे चा मीराबाई जनाबाई एक આપણે आप शेर्स काही कोई पण फक्त मुख दिया सुमरने को सुनने दिया कान तरे सारू लीलता डूबे सारू अभिमान दी हस्तक आणि तिसरो मस्तक भगवान दे सारू ये रे सारू ये भजने बद्दल हमारो फकीर मामा ये मारे मामा साउंती हमार भजनी मंडळीनं एकवीस रुपयार सप्रेम भेट। ओरे सातोसात हमारो अनिल भाऊ राठोड ये हमारो शेठ ये भाई सावंत हमारे भजनी मंडळीने एक से एक रुपया सप्रेम भेट। गोरे साथोसाथ योगेश पाटील हमारे अनिल भाऊ साडू ये सावंत हमारे भजनी मंडळीनं एकशे एक रुपया सप्रेम भेटचं। पण देखो अब मुकाबला देख बळी भाऊ, मुकाबला તમારે સાઉ ચાલે પણ हमारे साऊ चाले नहीं। આ મુકાબલા પૂરો સત્યાનાશ કરગો, કાઈ કરગો वाटोळा करगो। पण खरो जर भजन बोले तो लोकून पटेनी, लोकून
पटेल
पण खरे भजने ती जीवर उदार विय जू खोटे ती कोणी आलो, खोटे ती कोणी
ए
कारण लोकून हरी भजने ती कटाळो यावच, लोक नकले सामू धासन जावच।
ए वा वा वा
ए भायारे नामे ती कटाळो यावच, लोक नकले
सामोदासन जाता
ए मारे भायारे नामे ती कटाळो यावच, लोक नकले
सामोदासन जाता
ए भायारे नामे ती कटाळो यावच, लोक नकले सामू धासन।
जाता
ए भजने ती वाली आरो वाल्मीक
ए वा वा वा
रामायण लको वाचताणी देखा, येती जीवडारो उदार वे जावच लोक नकले।
आ सामोदासन जाता
ए हरी भजने ती कटाळो यावच, लोक नकले सामू धासन।
जाता
ए भजने ती वाली आरो वाल्मीक
वा वा वा
लखना को रामायण वाचन देख, येती जीवडारो उदार वे जावच लोक नकले।
आ सामोदासन जाता
ए हरी भजने ती कटाळो यावच, लोक नकले सामू धासन।
जाता
ए धुरो बाळ देवेन मांगो जागा,
वा वा वा
उठन के चाहे जीव साधा, ओन भगवान संकट पाजावच लोक नकले।
आ
ए हरी भजने ती कटाळो यावच, लोक नकले सामू धासन जा। ए धुरो बाळ देवेन मांगो जागा,
वा वा वा
उठन के चाहे ओसो वागा, ओती पापन संकट बळ जावच लोक नकले सामू
आ सामोदासन जाता
भयारे नामे ती कटाळो यावच, लोक नकले सामू धासन। ए देवेरे नामे ती कटाळो यावच, लोक नकले।
सामोदासन जाता
ए भया नामे ती खटाळो यावच लोक। ए हे देवरे नामे ती खटाळो यावच लोक नखले जामोदा। ए भयारे नामे ती खटाळो यावच लोक नखले जामोदासन। ए धुरबाळ देवे न मांगो जागा,
वा वा वा.
वो सोरे चाय नाम वागा, ओती पापन संकट पळ जावचा लोक नखले जामोदास।
आ
ए हरी भजने ती खटाळो यावचा लोक नखले जामोदासन। आहो करतानी असे वागन जायचे आहे. दिदनेर जिंदगीचे एक दन आयरो एक दन जायरो छ छज मन क्यार कतराक दन आयुष्य कमी देणे रोज आयुष्य कमी कमी आयुष्य घणो काही कमी देणे रोज घणो काही कमी. अब हमारो गजू भाऊ आणि अनिल भाऊ अब भाई भाई जर कधी करे लाग राजू महाराज ढेड्या मांगा चोरी एकस कॅश टीम के आपण भरा जाई, पण भाई जमिनी भाई
जमीन
अरे मुसलमान जाळणार असेच गच, पण भाई जमिनी भाई.
जमीन
आणि जर लार फरन दिटे चार भाई तीन याडी, चार भाई आणि तीन याडी, पण भाई कसे वागे भाई कसे
वागे
करताना दृष्टिकेर कडवाच. भाई भाई एकी तीरी जो प्रेम दीजो, भाई भाई एकी तीरी जो प्रेम दीजो.
भाई भाई रे प्रेम
वारे वारे
भाई भाई रे प्रेम
ए भाई भाई एकी तीरी जो प्रेम दीजो, भाई भाई एकी तीरी जो प्रेम दीजो. ए भाई भाई राम लक्ष्मण,
वा वा वा.
रामे सारू लक्ष्मण सोबत, तम जागो दुसरे न कीजो प्रेम दीजो, भाई भाई एकी तीरी जो प्रेम दीजो.
आ
ए भाई भाई राम लक्ष्मण,
वा वा वा.
रामे सारू लक्ष्मण सोबत, तम जागो दुसरे न कीजो प्रेम दीजो, भाई भाई एकी तीरी जो प्रेम दीजो.
आ
आओ हो जेर भाई भाई घरे फाटा फुटेगी वो घरे दनमान लुटा लाटेगी, दनमान लुटा लाट.
हाव भाई भाई एकीती रिजो, प्रेम दीजो प्रेम. बसे गो. तर मारो आता सेवा वेगी मासू जाहीर करूचू. जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल.